जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ChaitanyaGholapVlogs. आज मी भेट देण्यासाठी आलो आहे ते समरभूमी उंबरखिंड येथे. माझ्या मागे बघू शकता हा विजयस्तंभ, जो की मराठ्यांच्या शौर्याची साक्ष देतो. येथे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज निवडक मावळ्यांसहित लढले. त्यांनी कारतलब खान सारख्या दिग्गज सरदाराचा पराभव केला. हे ठिकाण आंबा नदी तीरावरती वसलेले आहे आणि येथे मराठ्यांची शौर्यगाथा लिहिली गेली. अशा ह्या ठिकाणाला भेट देण्यासाठी आज मी आलेलो आहे. आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये हा पूर्ण व्लॉग बघू शकता आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय शिवराय.